नमस्कार, मी विशिता तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत करते. मी आज तुमच्यासोबत रेसिपी रिलेटेड नाही तर थोडासा वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा आपण किचनमध्ये स्वयंपाक करत असतो आणि आपल्याला झुरळ हे दिसतच असतात. आपण त्या झुरळांना खूपच कंटाळलेलो असतो. तर मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या घरात एकही झुरळ दिसणार नाही ही तुम्हाला खात्री देते. अगदी घरगुती उपाय आहे, आपल्याला यासाठी जास्त पैसेही खर्च करायची गरज नाही. बऱ्याचदा आपण झुरळांसाठी बाजारातून वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे आणत असतो, तसेच आपण लक्ष्मण रेखा म्हणजे झुरळांचा चॉकही आणत असतो. तर त्यामुळे तर मोठे झुरळ हे मेले जातात, पण छोटे झुरळ हे तसेच राहतात. चला तर मग जे उपाय मी केले होते तेच उपाय तुम्हाला मी दाखवत आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये पूर्णपणे झुरळ नष्ट करण्यास मदत होते. या ठिकाणी आपल्याला काकडी घ्यायची आहे. फोटोमध्ये तुम्हाला जी काकडी मी दाखवत आहे तीच काकडी आपल्याला वापरायची आहे. पण शक्यतो बाजारात आता अशा काकड्या येणं बंद झाल्या आहे. शक्यतो ह्या काकड्या उन्हाळ्यामध्ये जास्त येतात, पण आपण दुसरी साधी काकडी वापरली तरीही चालेल. त्या काकडीचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते साल आपल्याला एक तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हा उपाय करत असाल तर उन्हात सुकून घ्यायचे आहेत आणि जर तुम्ही पावसाळ्यात हिवाळ्यात हा उपाय करत असाल तर तुमचे काकडीचे साल हे सुकल्या जाणार नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला दुसरा उपाय सांगत आहे. हे काकडीचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि हे साल आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत आणि त्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. आपण हे काकडीचे साल फेकूनच देत असतो, तर त्याच गोष्टीपासून मी तुम्हाला एक असं सोल्युशन सांगणार आहे की त्यामुळे तुमच्या घरातली झुरळ ही पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होईल. मोठे झुरळ तर ही बऱ्याचदा बाहेरचे जे आपण औषध आणतो त्यामुळे मेले जातात, पण छोटे झुरळ हे बिलकुलच मरत नाही. तर त्यासाठीच आपण हा उपाय करत आहोत. या ठिकाणी आपण फिनाईल घेणार आहोत. फिनाईल तुम्ही जे वापरत असाल ते घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुमच्याकडे जर डेटॉल असेल तर तुम्ही यामध्ये डेटॉलचाही वापर करू शकता. डेटॉल, फिनाईल आणि काकडीचे साल. काकडीचा ज्या सालांचा आपण रस काढून घेतला आहे त्या रसामध्ये आपल्याला हे फिनाईल मिक्स करायचं आहे आणि डेटॉल मिक्स करायचा आहे आणि त्याचा स्प्रे करायचा आहे. आणि स्प्रे बॉटलमध्ये घालून ज्या ठिकाणी आपल्याला झुरळ दिसता त्या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. बघा, अगदी 4 ते 5 दिवसात तुमचे झुरळ हे पूर्णपणे नष्ट होतील. अगदी झुरळांचे जे बारीक पिल्लं असतात तेच आपल्याला बऱ्याचदा खूप त्रासदायक असतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही स्प्रे केला तर तुमच्या घरातली सर्व झुरळं ही हळूहळू नष्ट होऊन जातील. 8 दिवस हा उपाय केला तर तुम्हाला झुरळांपासून मुक्तता नक्कीच मिळेल. त्यानंतर आता आपण एक दुसरा उपाय बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला डांबर गोळी घ्यायची आहेत आणि भीमसेन कापूर घ्यायचा आहे. दोन्हींची आपल्याला पावडर करून घ्यायची आहेत. दोन्हींची पावडर केल्यानंतर आपल्याला ती एका छोट्या कागदाच्या छोटे छोटे पुड्या करायच्या आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
कागदाच्या पुड्यांना आपल्याला सुईच्या साहाय्याने बारीक असे होल पाडायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही कापूर हा तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही दुसरा कापूर वापरला तरीही चालेल. आणि डांबर गोळ्या तर शक्यतो आपण घरामध्ये ठेवतच असतो, तर डांबर गोळ्यांचाही खूप छान असा फायदा होत असतो. तुम्हाला जर हा उपाय करण्यास वेळ नसेल तर तुम्ही डांबर गोळ्या जरी ट्रॉलीमध्ये किंवा ज्या ठिकाणी झुरळं दिसतात टॉयलेटमध्ये तसेच बेसिनखाली अशा सर्व ठिकाणी तुम्ही ह्या गोळ्या ठेवू शकता. त्यानंतर मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे त्याची जर तुम्ही पावडर करून कागदाच्या पुड्यांमध्ये बांधून जागजागी ठेवली तर तुम्हाला बारीक झुरळांपासूनही लवकरच मुक्तता मिळेल. जास्त आपल्याला या ठिकाणी सामानही वापरायचं नाही, ह्या गोष्टी तर आपल्या घरात असतातच, तर यापासूनच मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, तुम्हालाही झुरळांपासून मुक्तता नक्कीच मिळेल. बऱ्याचदा झुरळ ही किचनमध्ये शक्यतो जास्त आढळतात आणि झुरळ ही उन्हाळ्यामध्येही जास्त आढळतात. पावसाळ्यात आपल्याला जास्त झुरळ बघायला मिळत नाही, पण उन्हाळ्यामध्ये झुरळ ही खूपच असतात. तर अशा वेळेस तुम्ही हा भीमसेन कापूर आणि डांबर गोळीचा उपाय हा नक्कीच करू शकता. यामुळे तुमची घरातली झुरळही मेले जातील आणि तुमच्या घरात वर्ष ते 2 वर्ष झुरळ हे बिलकुलच दिसणार नाही. त्यानंतर तुम्ही ह्या डांबर गोळीचा आणि भीमसेन कापूरचा स्प्रेसुद्धा करू शकता. याची तुम्हाला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर गरम पाणी यामध्ये घालायचं आहे आणि स्प्रे बॉटलमध्ये हे सोल्युशन घालून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी झुरळ दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे. बघा, अगदी 8 दिवसात तुमच्या घरातली सगळी झुरळं हे नष्ट होतील. चला तर मग आता मी तुमच्यासोबत तिसरा उपाय शेअर करते. या ठिकाणी आपल्याला डांबर गोळी घ्यायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर कॉफी घ्यायचं आहे, कॉफीचे एक पाऊच घ्यायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही बोरिक ॲसिड वापरलं तरीही चालेल. बोरिक ॲसिड ते जे आपण धान्याला लावण्यासाठी वापरतो किंवा कॅरम खेळण्यासाठी जे वापरत असतो तेच बोरिक ॲसिड आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. डांबर गोळीचा आपल्याला अगदी बारीक भुगा करून घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये कॉफी आणि डांबर गोळी आणि तसेच खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि पाणी घालून याच्या छोट छोट्या अशा गोळ्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही कापूर घातला तरीही चालेल, कापरानेही झुरळ हे नष्ट होण्यास मदत होत असते. आणि कॉफीला हा थोडासा गोडवा असतो, तर त्या गोडव्याने झुरळ हे त्या गोळ्यांना आकर्षित होता आणि त्या गोळ्या खाण्यासाठी येतात आणि त्यामुळे त्या गोळ्या खाल्ल्या की झुरळही मेली जातात. तर त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे पिठाच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि जागजागी चिटकवून द्यायच्या आहेत. जवळजवळ 8 दिवसात तुम्हाला ह्या उपायापासून मुक्तता मिळेल. अशा गोळ्या तुम्ही कायमच कोपऱ्यांमध्ये जर चिटकवून ठेवल्या तर झुरळांनी यांना खाल्लं की झुरळ हे मेले जातात.
तर अशा प्रकारे तुम्ही या पिठाच्या गोळ्या नक्की करून ठेवा आणि बघा तुमच्या घरातली झुरळही नष्ट होता की नाही. बऱ्याचदा बारीक झुरळच आपल्याला त्रास देत असतात, कारण बारीक झुरळांना माझी आजी म्हणायची की बारीक झुरळांना मिशा नसतात, त्यामुळे त्यांना आपण जे खडू ओढतो की लक्ष्मण रेखा म्हणतो आपण त्याला, तो जो ओढतो तर तो त्यांना लागला जात नाही, त्यामुळे ते मरत नाही आणि मोठे झुरळ लगेच मेली जातात. त्यामुळे आपण हा उपाय करत आहोत. ह्या गोळ्या त्यांनी जर खाल्ल्या तर ते लवकरच मरण पावतात आणि तुम्हाला तुमच्या घरात झुरळांपासून सुटका मिळते. तर अशा प्रकारे तुम्ही हे घरगुती उपाय करू शकता आणि तुमच्या घराला स्वच्छ बनवू शकता. घरामध्ये झुरळ नसले की आपल्या घरामध्ये आजारांपासूनही आपण दूर राहतो. बऱ्याचदा किचनमध्येच झुरळ हे असल्याने बऱ्याच प्रकारचे आजार हे होत असतात आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खूपच प्रमाण वाढलेलं असतं. पोटदुखी तसेच उलटी वगैरे असे लहान मुलांना त्रास होत असतात. बऱ्याचदा सकाळच्या घाईमध्ये आपण तशीच भांडे घेतले जातात आणि त्यावर रात्रीचे झुरळं फिरून गेलेले असतात आणि त्यामुळे आपल्याला असे त्रास होत असतात आणि आपण आजारी पडत असतो. तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा आणि तुम्हाला तुमच्या घरात स्वच्छता ठेवण्यासाठीही थोडासा त्रास घ्यावा लागेल. तुम्ही जर घरात स्वच्छता ठेवली तर तुमच्या घरात बिलकुलही झुरळ होणार नाही. याच उपायाबरोबर आपल्याला घरही स्वच्छ ठेवायचं आहे. तर तुम्हाला हे सगळे उपाय कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला हे सगळे उपाय आवडले असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.